Audio Jungle.
हो.
याला प्लेट मारा. हे बघा, इथं किती पाऊस पडला तरी काय अडचण नाही.
शहीद जवान सचिन यादव वनंजे यांच्या उद्या अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी तहसीलदार भरत सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक मुंडे साहेब यांच्या उपस्थितीत या ज्या ठिकाणी उद्या अंत्यसंस्कार होणार आहे त्याची एक पूर्वतयारीचा आढावा म्हणून या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. प्राथमिक माहितीनुसार जे काही प्रेत आहे, बॉडी पहाटेच्या 2 ते 3 वाजेपर्यंत घराकडे येईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी जी काही शोक त्यांच्या अंत्ययात्रा आहे त्या ठिकाणी सुरू होईल आणि टेंटेटिव्ह 10 ते 11मध्ये आपल्याला या ठिकाणी अंत्यसंस्कार करायचा आहे असे एक प्राथमिक नियोजन आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी तयारीचा आढावा घेतला असता बऱ्यापैकी सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत आणि बाकी पार्किंगची सोय पण या ठिकाणी पोलीस व्यवस्थेमार्फत जे काही स्वयंसेवक पण आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी केली जाणार आहे.
सर, अजून प्रशासनातले अधिकारी कोण कोण इथं उपस्थित राहणार आहेत याबद्दल काही माहिती आली का?
अजून अशी काही एक्झॅक्ट माहिती नाही, पण जशी जशी आपल्याला माहिती कळेल त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केली जाईल. Thank you.
बाकी तुम्ही
Audio Jungle.